नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या नेत्यांची बैठका आणि दौरे वाढले आहेत. दिवाळीनंतर निवडणूक लागण्याची शक्यता असताना महायुतीसह महाविकास आघाडीत जोरदार तयारीला लागली आहे. दरम्यान जागा वाटपावरून महायुतीमध्ये धुसफूस असल्याचं दिसून येत आहे. तर लोकसभा निवडणुकीप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील जागा वाटप हे महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार असल्याचं दिसून येत आहे. कारण महायुतीच्या अंतिम जागा वाटपापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे यांनी थेट उमेदवारांचे नाव जाहीर केले. महायुती आणि महाविकास आघाडीने आपापल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्यापही निश्चित केलेला नाही. चर्चा सुरू असल्यामुळे कोणाला नक्की किती आणि कोणत्या जागा मिळणार हे स्पष्ट झालेले नाही. तरी देखील खासदार श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारांची थेट नावे जाहीर केली. श्रीकांत शिंदे यांनी सांगलीतल्या खानापूर मतदारसंघातील आटपाडीमध्ये एका कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली. सुहास बाबर आयोजित दहीहंडी उपस्थितीच्या निमित्ताने श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी उपस्थितांना संवाद देखील साधला. यावेळी सुहास बाबर यांच्या पाठीशी आपण सतत उभा आहे असं देखील आवाहन त्यांनी केलं. त्यामुळे महायुतीकडून खानापूर मतदारसंघातील महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.